नाही, पण आता भारतीय जनता पार्टीनं मातंग समाजाला प्रतिनिधित्व तुमच्या निमित्तानं दिलं असताना इतर समाजांना खास करून नवबौद्धांच्या पलीकडे, महारांच्या पलीकडे जाऊन आपण नेतृत्वाची संधी इतर समुदायाला द्यावी असं का वाटलं नसेल?
आमच्या
त्यांना मातंगांचा नेता मिळालाच नसेल कोणी म्हणून झालं असेल?
तुम्ही आत्ता म्हणताय?
हां, आत्ता, याच्या आधीही अगदी.
नाही नाही, असं नाही म्हणता येणार, कारण मी तुम्हाला ह्याच्या मगाशी सांगितलं की विधानसभेला आमचे अनेक सुनील कांबळे असतील, दिलीप कांबळे असतील किंवा अनेक नेते, ढोबळे सर असतील, हे होऊन गेलेत ना.
जी
आणि आत्ता मातंग समाज स्पेसिफिक म्हणण्यापेक्षा अनुसूचितमधल्या अनेकांना त्यांनी संधी दिली आहे. आणि आत्ता मला संधी दिली आहे याचं कारण 1% किंवा आपण म्हणूयात काहीसा टक्का मातंग असेल, परंतु तुम्ही लक्षात घ्या की माझ्याबरोबर ज्यांना ज्यांना विधान परिषद दिली, एज फॅक्टर त्यांनी नक्की पाहिला आहे.
जी.
माझ्याबरोबर माझे मित्र योगेश टिळेकर असतील, ते यंग आहेत, पंकजाताई, आम्ही सगळे, परिणयजी फुके ते पण 45 46 आहेत.
जी.
त्यामुळे एज फॅक्टर नक्की पाहिला. एज फॅक्टर बघण्याच्या दृष्टीने हेही कारण असू शकतं की पुढच्या दृष्टीने आणखी आम्हाला 6 वर्षात पक्षीय संघटना असेल, त्या त्या समाजाचं नेतृत्व करण्याची संधी. कारण काय होतं, एक विशिष्ट एजला विधान परिषद दिल्यानंतर त्या एजप्रमाणे माणूस तेवढा पळू शकत नाही. हा एक फॅक्टर नक्की बघितला असावा आणि त्यातलं कामाचं सातत्य बघितलं असावं. त्यामुळे मला भेदभाव असा